पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त यावर्षी अचलपूर शहरामध्ये पर्यावरणवादी निर्मित ऑक्सिजन पार्क येथे पत्रकार दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटना महाराष्ट्र प्रदेश, शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रह समिती अचलपूर व खानझोडे कन्स्ट्रक्शन यांच्याद्वारे करण्यात आले होते. समाजासाठी जीवनभर राबणाऱ्या पत्रकाराला सन्मान देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. ज्या कागद व पेनाने पत्रकारांचे संघर्ष जीवनभर सुरू असते, तशीच एक अमूल्य भेट देऊन त्यांना या आयोजनात सन्मानित करण्यात आले. स्वस्थ पत्रकारिता करण्यासाठी स्वस्थ स्वास्थ्याची गरज नेहमी असावी, याकरिता बर्डी या कृषी प्रकल्पाद्वारे ऑर्गॅनिक हल्दी पावडरचे वाटपही करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम S D O Sandeep Kumar Apar, तहसीलदार मदन जाधव, अचलपूर वनक्षेत्रपाल कैलास भुंबर, चांदूर बाजार वन परिक्षेत्रातील गजळ अजय लांबाडे, परतवाडा बस स्थानक प्रमुख मिथुन शर्मा, सुनील खानजोळे, वनपाल एस एस इंगोले, वनविभाग गजानन कोल्हे, योगेश खानजोळे, ज्येष्ठ पत्रकार संजय जोशी, जयकुमार चर्जन, राजा धर्माधिकारी यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून सर्व पत्रकार मित्र परिवार यांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पंच्याऐंशी वर्षे ज्येष्ठ पत्रकार नवीनभाई शहा यांचा विशेष सत्कार एस डी ओ अपार, तहसीलदार जाधव सहित आदरपूर्वक खुर्चीवर बसून शाल, श्रीफळ, सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर लगेच सत्कार मूर्ती म्हणून महिला पत्रकार विनीता धर्मा, ज्येष्ठ पत्रकार संजय जोशी, जयकुमार चर्जन, कवी राजा धर्माधिकारी यांचा शाल, सन्मानपत्र व इतर साहित्य देऊन सन्मानित करण्यात आले.
हा जरी साधा पत्रकार असेल, छोटा पत्रकार असेल, माझ्या गावातला लहानात लहान पत्रकार असेल, पण या गावातील या या गल्लीमधील नाली चोकअप झाली ही गोष्ट जर उजेडात आणायची असेल, अतिशय छोटी गोष्ट आहे नाली चोकअप होणं, तर ते पत्रकार करून आला त्याला अतिशय वेटेज येऊन जाते. ज्यावेळेस आपली एखादी बातमी माझ्याकडे येते की बुवा मार्केटमध्ये इथे इथे घाण साचलेली आहे, बरेच जण मला पत्रकार न्यूज पाठवतात आणि मला त्याच्यापेक्षाही आनंद आहे की बरेच जण न्यूज पाठवायच्या आधी बात फोटो पाठवतात की साहेब हे असं असं झालेलं आहे. त्याचा फायदा असा होतो की तात्काळ त्या त्या यंत्रणेला कामी लावलं जातं, ती यंत्रणा काम करायला लागते, यंत्रणा काम करायला लागते आणि तो प्रश्न सोडवला जातो. म्हणजे कोणताही प्रश्न क्लिष्ट होण्याआधी सोडवण्यासाठी जितकी प्रशासनाची भूमिका असते त्यापेक्षाही आपली सर्वांची भूमिका ही आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळं आजच्या दिनाला मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आज हा कार्यक्रम इथं जो घडवून आणलेला आहे, हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन आणि त्याचबरोबर शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रह समिती यांनी हा जो प्रोग्राम घडवला आहे आणि आपला जो सत्कार इथं ठेवलेला आहे, त्यामध्ये खरं तर आम्हाला बोलवणं.
आपल्या मनोगतामध्ये तहसीलदार यांनी अचलपूर तालुक्यासाठी पत्रकार भावनांच्या निर्मितीसाठी पत्रकारांना प्रोत्साहित केले.
संग्रामातील वृत्तपत्रांची कामगिरी आणि त्यांचं काम म्हणजे ज्यावेळेला बाळशास्त्री जांभेकरांनी ज्यावेळेला दर्पण दिग्दर्शन सुरू केलं तेव्हापासून भारत स्वतंत्र होईपर्यंत आणि भारत आपल्या स्वतःच्या पायावरती उभा राहीपर्यंत पत्रकारांनी किती भूमिका बजावलेली होती. जर तुम्ही थोडंसं इतिहासाचा मागोवा घेतला तर तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणी पत्रकारिता असेल, म्हणजे वेगवेगळे लेख असतील, वेगवेगळे पत्रकार असतील, त्यावेळचे दिग्गज, ज्यावेळचे आपण जे मोठे नेते म्हणून घेतो, त्यांनीही पत्रकारिता चांगल्या पद्धतीने केलेली होती, त्यांचेही लेख प्रसिद्ध आहेत. आणि त्यावेळचे जे इंग्रज सरकार होतं त्या इंग्रज सरकारला अगदी ठणकावून जाब विचारण्याची पद्धत त्यांनी अवलंबलेली होती. आपण जर बघत असेल की आत्ताचा काळ आणि त्यावेळचा काळ याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक होता. बाहेरची परकीय शक्ती ब्रिटिशमधून इथं आलेली आणि ती परकीय शक्ती आपल्यावरती आक्रमण करते, राज्य करते आणि असे राज्य करत असणाऱ्या शक्तीच्या विरोधात आपल्याला बोलायचं आहे आणि तेही लेखणीच्या माध्यमातून बोलायचं आहे आणि तेही प्रभावीपणे बोलायचं आहे. त्याचा इम्पॅक्ट झाला पाहिजे, परिणाम झाला पाहिजे, अशा पद्धतीने बोलायचं आहे. म्हणजे त्यावेळेला किती कस जो आहे बुद्धीचा किंवा जो पत्रकारितेचा कस आहे हा लागत असणार आहे. आणि अशाही स्थितीमध्ये त्यावेळेला जो कस लागला, अगदी लोकमान्य टिळकांनी ठणकावून विचारलेलं आहे की सरकारचे डोके ठिकवणार आहे काय किंवा राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे, हे अजरामर झालेले अग्रलेख आहेत. तर असे हे अग्राम अजरामर झालेले अग्रलेख आणि वेगवेगळ्या माध्यमातून चळवळ जी उभा राहिली, स्वातंत्र्य चळवळ जी उभा राहिली आणि त्याचाच परिणाम म्हणून नंतर आपल्याला जे काही स्वातंत्र्य मिळालं आणि ते स्वातंत्र्य आज आपण उपभोगतोय. तर ह्या सर्वांचा परिपाक मला त्या प्रबंधामध्ये करायची माझी खूप इच्छा होती. त्यानंतर तो थोडासा आमचे त्या पद्धतीचे गाईड मिळाले नाहीत मला, म्हणून मला तो विषय मागे ठेवावा लागला आणि दुसरा विषय मला तिथं घ्यावा लागला. तर म्हणजे थोडक्यात काय की ज्या ज्या वेळेला असा विषय येतो, पत्रकार असेल किंवा पत्रकार दिनाच्या निमित्तानं असेल, तर त्यावेळेला हे पुन्हा एकदा उजळणी होते. आणि आज मगाशी बोलताना चर्जन साहेबांनी सांगितलं की पत्रकारिता आहे काय, आपल्या हातामध्ये ताकद किती आहे आणि त्याचा आपण वापर किती ताकदीनं करतोय, या गोष्टी पण थोड्याशा ॲनालाइज करण्यासारख्या आहेत, ॲनालिसिस करण्यासारख्या आहेत. तुम्हाला आठवत असेल बघा की कमीत कमी मला वाटतं की दोन वर्षापूर्वीचा आपला जो सहा जानेवारीचा कार्यक्रम होता आणि त्यावेळेला आपली अशी चर्चा झालेली होती की पुढचा कार्यक्रम आपण पत्रकार भवनामध्ये घ्यायचा आहे. तर त्यानंतर आपलं काही प्रोसिजर वगैरे, कागदपत्र वगैरे जे करा असं सांगितलेलं होतं, परंतु ते खंत वाटते की तसं काहीच झालं नाही आणि तसं कुठलंही कागदपत्र किंवा फाईलच तयार झाली नाही. त्यामुळं आज आपण ऑक्सिजन पार्कमध्ये घेतोय. जरी ऑक्सिजन पार्कमध्ये घेत असलो तरीसुद्धा हेही नाविन्यपूर्ण आहे, कारण या ठिकाणी आपण बघत असाल की आता एवढे मोठी मोठी झाडं झालेली आहेत. काही वर्षापूर्वी त्याचं रूप काय होतं आणि आज काय रूप झालेलं आहे. म्हणजे थोडक्यामध्ये आपण आपल्या लेखणीच्या माध्यमातून जे काही चित्र उभा करायचा प्रयत्न करत असतो, तिथं इथं मूर्तपणे उभा राहिलेले चित्र जे आहे या ठिकाणी आपण हा कार्यक्रम घेत आहे, हेही काही कमी नाही.
यावेळी आयोजक आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेचे योगेश खानजोडे, संजय डोंगरे, प्यारेलाल प्रजापती, राजेंद्र मुंदे, नवीन प्रजापती, आशिष राऊत यांच्यासह शकुंतला रेल्वे बचावचे संतोष नरेडी, कमल केजरीवाल, राजेश अग्रवाल, राजकुमार बर्डियासह खानजोडे कन्स्ट्रक्शनचे सुनील खानजोडे तथा एस डी ओ कडून विशेष सत्कारपूर्वक पत्रकार तथा तहसीलदार. कार्यक्रमाच्या प्रमुख भागात अचलपूर परतवाड्यामधील पंकज साबू, रुपेश वाजपेयी, जावरे, प्रमोद नेकले, राज इंगळे, मनीष जहागीरदार, दीपक गाठे, अनिल गायकवाड, इर्शाद अहमद, फिरोज खान, मोहम्मद अझर, मोहिम चव्हाण, उज्ज्वल अग्रवाल, ललित कांबळे, जयकुमार घिया, नितीन दुर्बुडे, सुनील रोडे, सतीश अकोलकर, सागर पुरोहित, संतोष भालेराव, मोहम्मद अझहर, अफजल गौरी, भारत थोरात, प्रवीण तायडे, श्रीकांत त्रिपाठी, अब्दुल राझिक, राजेश डांगे, संतोष भालेराव, मोनू सुळे, भूषण डायलकर, राहुल गाठे, सचिन वानखडे, रुपेश वाजपेयी, प्रमोद नेवाडे, अविनाश तायडे, अजय काकडे, विजय काकडे, जुनेद अहमद, असलम सहित इतर पत्रकार मित्रांना सन्मानित केले गेले. संपूर्ण कार्यक्रमाचे संचालन योगेश खानजोडे, प्रास्ताविक गजानन कोल्हे तर आभार संजय जोशी यांनी मानले. पंकज साबूसह रुपेश वाजपेयी, विदर्भ न्यूज, परतवाडा.